मित्रांनो, तुमच्या वाढदिवसातच दडलेला आहे तुमच्या दीर्घायुष्याचा रहस्य. आपल्या वयाबाबत अनेकदा आपल्याला जाणून घेण्याची इच्छा असते की शेवटी आपण किती वर्ष जगू. अनेक वेळा लोक घाबरतात आणि थोडीशी सुद्धा तब्येतीची तक्रार आली की विचार करू लागतात की त्यांचा अंतिम काळ तर आला नाही ना, आणि ज्योतिषांकडे आपली कुंडली दाखवायला जातात. ज्योतिषशास्त्र आणि हस्तरेखाशास्त्राच्या माध्यमातून अचूक वयाचे ज्ञान होऊ शकते, पण त्यासाठी सखोल अध्ययनाची आवश्यकता असते, कारण थोडीशीही चूक जातकाला तणावात टाकू शकते. ज्योतिषशास्त्रात वयाचे ज्ञान करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. त्यातीलच एक म्हणजे आपल्या जन्माच्या वारावर आधारित वयाचा अंदाज लावणे. मानसागरी आणि ज्योतिषातील अनेक प्राचीन जातक ग्रंथांमध्ये वारानुसार वयाची गणना करण्याच्या पद्धतीचे वर्णन सापडते. या पद्धतीला रायू गणना असे म्हणतात. त्यानुसार जातकाचा जन्म ज्या वाराला होतो त्याच्या आधारावर त्याच्या आयुष्याविषयी माहिती मिळते आणि त्याच्या जीवनात कोणत्या वर्षी मृत्युसमान क्लेश प्राप्त होतो ते समजते. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या दीर्घायुष्याचा रहस्य. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता जरूर लिहा. नंबर एक, सोमवारच्या दिवशी जन्मलेले जातक नेहमीच समाजात चर्चेचा विषय ठरतात, पण त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले राहत नाही. त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. तरीही हे लोक हसतमुख असतात आणि खूप सौम्यभाषी असतात. चंद्राशी संबंधित असल्यामुळे त्यांचे मन चंचल असते आणि सतत विचार बदलत असतात. शांत स्वभाव असूनही त्यांचे मन चंचल असते आणि विचारांच्या दृष्टीने सतत बदल करत असते. त्यांची एक सवय अशी असते की यामुळे त्यांना अनेकदा नुकसान सहन करावे लागते. हे लोक एखाद्या कामाची सुरुवात तर पूर्ण मनोभावे करतात, पण काही वेळाने दुसरे काम समोर आले तर पहिले काम सोडून दुसऱ्या कामात गुंततात. त्यामुळे त्यांना नुकसान होते. या दिवशी जन्मलेल्या स्त्रिया परोपकारी आणि धार्मिक प्रवृत्तीच्या असतात. या भावुक, संवेदनशील आणि कल्पनाशील असतात. सोमवारच्या दिवशी जन्मलेल्यांना पाण्याशी संबंधित आजार होण्याची शक्यता असते. कफाची अधिकता असते, म्हणून थंड हवामान व थंड पदार्थांपासून परावृत्त राहावे. या दिवशी जन्मलेल्या जातकांची स्मरणशक्ती खूप तीव्र असते, पण त्यांच्यात संयमाची खूपच कमतरता असते. चला तर मग आता सोमवारच्या दिवशी जन्मलेल्या जातकांच्या वयाबाबत बोलूया. सोमवारच्या दिवशी जन्मलेल्या जातकांचे वय चौऱ्याऐंशी वर्ष मानले गेले आहे. त्यांच्या जन्मानंतर अकरावा महिना आणि सोळावे तसेच सत्ताविसावे वर्ष त्यांच्यासाठी घातक असते, म्हणजेच त्या काळात ते गंभीर क्लेश सहन करतात. नंबर दोन, मंगळवारच्या दिवशी जन्मलेले जातक रागीट, पराक्रमी, शिस्तप्रिय, ऊर्जेने भरलेले आणि नवीन कल्पनांचा पाठिंबा देणारे असतात.
या दिवशी जन्मलेल्या जातकांवर मंगळ ग्रहाचा विशेष प्रभाव असतो, त्यामुळे हा व्यक्ती सर्व अडचणी पार करून नेहमीच प्रगतीच्या मार्गावर असतो. मंगळवारच्या दिवशी जन्मलेल्यांना स्वयंपाक करण्याचा शौक अधिक असतो. या लोकांकडे सुख समृद्धी टिकून असते. अशा लोकांना खोटेपणा सहन होत नाही. हे लोक सत्यासाठी पूर्ण समर्पण करतात आणि छोट्या छोट्या वाईट गोष्टींवरही आपली प्रतिक्रिया देतात. मंगळवारच्या दिवशी जन्मलेल्या लोकांमध्ये सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यात निर्णय घेण्याची खूप चांगली क्षमता असते. हे लोक मोठमोठ्या अडचणी लवकर सुलझवतात. अशा लोकांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक आणि न्यायप्रिय असते. मंगळवारच्या दिवशी ज्या लोकांचा जन्म होतो त्या लोकांना तांत्रिक कामे आणि शारीरिक मेहनत घेणाऱ्या कामांमध्ये अधिक यश मिळते. या दिवशी जन्मलेले लोक शारीरिकदृष्ट्या निरोगी राहतात. यासोबतच हे लोक आपल्या आरोग्याबद्दल खूप जागरूक असतात, त्यामुळे त्यांना आरोग्याशी संबंधित समस्या फारशा भेडसावत नाहीत. या लोकांना मात्र रक्ताशी संबंधित त्रास होण्याची शक्यता असते. या लोकांना काही प्रकारचा संसर्ग होण्याची शक्यताही असते. मंगळवारच्या दिवशी जन्मलेल्या लोकांसाठी शुभ रंग लाल आणि मरून असतो. मंगळवारच्या दिवशी जन्मलेल्यांसाठी शुभ अंक तीन, सहा आणि नऊ आहे. वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची स्थिती येत राहते. अधिक रागाच्या कारणाने आजूबाजूच्या लोकांशी यांचे विशेष जमत नाही. चला तर आता मंगळवारच्या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल बोलूया. मंगळवारला जन्म घेणाऱ्या व्यक्तीचे वय चौऱ्याहत्तर वर्षे असते, पण जन्मानंतर दुसऱ्या व बावीसाव्या वर्षी घातक स्थिती असते, म्हणजे या वर्षांत एखाद्या मोठ्या अपघाताची शक्यता असते. नंबर तीन, बुधवारला जन्मलेले लोक बहुआयामी प्रतिभेचे मालक आणि तीव्र बुद्धीचे असतात. त्याचबरोबर आपल्या वाकपटुत्वाने इतरांचे बोलणे बंद करतात. यांच्यावर बुधग्रहाचा विशेष प्रभाव असतो. लोक त्यांना पसंत करतात. हे आपल्या आईवडिलांशी आणि भावंडांशी विशेष प्रेम करतात. भाग्याचा पक्ष मजबूत असल्यामुळे हे लोक सर्व प्रकारच्या विपत्तींमधून लवकर बाहेर येतात आणि धन कमवण्यात यशस्वी ठरतात. बुधवारी जन्मलेल्या लोकांच्या करिअरविषयी बोलायचं झालं तर त्यांना आपल्या लॉजिकल आणि ॲनालिटिकल बुद्धीचा खूप फायदा होतो. बुधच्या प्रभावामुळे त्यांची बुद्धीही तीव्र असते आणि ते सौम्य भाषी असतात. त्यांना आपल्या वाणी आणि बुद्धीचा लाभ करिअरमध्येही होतो. अशा ठिकाणी जिथे कॅल्क्युलेटिव्ह अप्रोच किंवा वाणीच्या प्रभावाची गरज असते, अशा करिअरमध्ये या लोकांना खूप फायदा होतो. हे लोक फायनान्सबरोबरच ट्रान्सलेटर, जर्नलिझम, लेखन, टेलिफोन इत्यादींशी संबंधित कामांमध्ये आपले करिअर घडवू शकतात. त्यांच्या लव्ह लाईफला जबरदस्त म्हणता येणार नाही, पण सामान्यतः ती चांगलीच असते. वाणीवर बुधचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला मनवणे चांगल्या प्रकारे जाणता. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला आनंदी ठेवण्यासाठी कुठे फिरायला घेऊनही जाता. तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज असते. असे यासाठी की योग्य वातावरण न मिळाल्यामुळे बुधवारला जन्मलेले लोक डिप्रेशनचे शिकार होऊ शकतात. या लोकांना त्वचेचे विकार, पचनतंत्राशी संबंधित समस्या इत्यादी होऊ शकतात. या लोकांचा लकी रंग हिरवा असतो आणि लकी नंबर चार. बुधवार ज्या लोकांचा जन्म होतो ते चौसष्ट वर्षांपर्यंत जगतात.
या लोकांना जन्मानंतर आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी घातक स्थिती असते, म्हणजे मृत्युसमान यातना भोगाव्या लागतात. बुधवारच्या दिवशी जन्मलेल्या लोकांनी विघ्नहर्ता भगवान श्री गणेशाबरोबरच माता दुर्गा आणि भोलेनाथ यांची पूजा करावी, त्यामुळे खूप फायदा होतो. धनसंपत्तीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी भगवान शिवाचे उसाच्या रसाने अभिषेक करणे शुभ फलदायी ठरते. त्याचबरोबर बुधवारच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीस हिरव्या रंगाची वस्तू दान करणेही लाभदायक ठरते. नंबर पाच, गुरुवार. या दिवशी जन्मलेले लोक महत्वाकांक्षी, गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण परिस्थितीचा सामना मोठ्या समजूतदारपणाने आणि सहजतेने करतात. त्यांच्या धैर्य आणि तर्कासमोर कोणीही टिकत नाही. ते आपल्या विचारांना आणि भावना इतरांसमोर उत्तम प्रकारे सादर करतात. याच कारणामुळे लोक त्यांच्याशी प्रभावित होतात. ते चांगल्या संगतीत मैत्री करतात, म्हणूनच मित्रांच्या बाजूने त्यांना नेहमी आनंद मिळतो. गुरुवारी जन्मलेल्या लोकांच्या शिक्षेविषयी बोलायचं झालं तर त्यांचा कल अभ्यासाकडे असतो. या दिवशी जन्मलेले लोक धार्मिक असतात आणि त्यामुळे त्यांचं भरकटण्याची शक्यता खूपच कमी असते. हे लोक आपल्या टीममधील सदस्यांशीही चांगलं वागतात आणि त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्यांना पार पाडण्यात गुंतलेले असतात. गुरुवारी जन्म घेणाऱ्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असते, कारण ते कमी खर्च करणारे असतात, म्हणूनच त्यांच्याकडे पैसे टिकून राहतात. या लोकांना पैसे साठवण्याची खूप आवड असते. त्यांची आर्थिक स्थिती इतर लोकांच्या तुलनेत चांगली असते. गुरुवारी जन्म घेणारे लोक सामान्यतः निरोगी असतात, पण काही आजार असे असतात जे त्यांच्यासाठी त्रासदायक ठरतात. असे लोक विशेषतः लठ्ठपणा, डायबेटीस, कफ आणि फुफ्फुसांशी संबंधित रोगांनी ग्रस्त होऊ शकतात. त्यांना डोकेदुखी, पचनतंत्राशी संबंधित समस्या होऊ शकतात, कारण हे लोक समजूतदार आणि ज्ञानी असतात. त्यामुळे त्यांच्या करिअरमध्ये प्रगती फक्त अध्ययन आणि ज्ञानाशी संबंधित क्षेत्रांमध्येच होते. सामान्यतः हे लोक धार्मिक नेते, शिक्षक, वकील, शिक्षणाशी संबंधित व्यवसाय वगैरेशी जोडलेले असतात. ते शेअर बाजाराशी जोडूनही आपलं करिअर पुढे नेऊ शकतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचं वैवाहिक जीवन सुखी राहतं, पण त्यांना आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्याची गरज असते. ते खूप विश्वासार्ह असतात. प्रेमसंबंधांमध्ये हे लोक वफादार असतात. गुरुवारी जन्मलेल्या महिलांविषयी बोलायचं झालं तर त्या थोड्याशा भावूक असतात. गुरुवारी जन्मलेले जातक उंच, गोऱ्या रंगाचे आणि दिसायला आकर्षक असतात. त्यांना आपल्या वयाच्या पाचव्या, चौदाव्या, अठराव्या आणि एकतीसाव्या वर्षी समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचं वय पंच्याऐंशी वर्ष मानलं जातं. त्यांच्या जन्मानंतर सातवा महिना आणि तेरावं व सोळावं वर्ष त्रासदायक ठरतं. जर हे काळ निघून गेलं तर व्यक्ती पूर्ण आयुष्य जगतो. नंबर सहा, शुक्रवारच्या दिवशी जन्मलेला व्यक्ती सौम्य भाषिक आणि सरळ स्वभावाचा असतो आणि वादविवाद करणाऱ्या लोकांचा तिरस्कार करतो. असे लोक मनोरंजनाच्या साधनांवर जास्त खर्च करतात, ज्यामुळे त्यांची आर्थिक समतोलता बिघडते. ऐश्वर्यपूर्ण जीवन या लोकांना खूप आवडतं. कलाक्षेत्रात ते स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका ठिकाणी स्थिर राहत नाहीत.
शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांचं मन खूप चंचल असतं. तरीही त्यांना खऱ्या प्रेमाचा शोध असतो आणि जर ते मिळालं तर ते नात्यात खूप प्रामाणिक राहतात. त्यांचं वैवाहिक आयुष्यही यशस्वी राहतं. शुक्रवारी जन्म घेणाऱ्यांची आर्थिक स्थिती चांगली असते. हे खूप मेहनती असतात, म्हणूनच जीवनात यशस्वी होतात. त्यांच्याकडे पैसा तर असतोच, पण बचतीकडे फारसं लक्ष देत नाहीत. तरीसुद्धा पैसे कमावण्यासाठी नवनवीन मार्ग ते शोधत राहतात. शुक्रवारी जन्मलेले लोक कलाप्रेमी असतात. त्यांना फिरायला जाणं आणि मनोरंजन आवडतं. त्यामुळे त्यांचं करिअरही याच क्षेत्रात घडतं. त्यांच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर म्युझिक, फिल्म आणि फॅशन इंडस्ट्रीसोबतच लेखन क्षेत्र त्यांच्यासाठी योग्य मानलं जातं. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर शुक्रवारी जन्मलेले लोकांना आपल्या आरोग्याबाबत थोडं सावध राहण्याची गरज असते. हे मौसमी आजारांच्या लपेटात लवकर येतात. सर्दी खोकला त्यांना वारंवार होत राहतो. वय वाढल्यानंतर त्यांच्यात वयानुसार उद्भवणाऱ्या समस्या दिसून येतात. विशेषतः सांधेदुखी, कमरेत दुखणं यांसारख्या तक्रारी होतात. डायबेटीसच्याही ते सहजपणे शिकार होऊ शकतात, कारण हे खाण्यापिण्याचे खूप शौकीन असतात. शुक्रवारी जन्म घेणाऱ्या लोकांसाठी त्यांचा वाढदिवस म्हणजे शुक्रवारसह बुधवार हाही दिवस शुभ असतो. त्यांचा लकी नंबर सहा असतो. त्यांच्या स्वभावात ईर्ष्या अधिक असते. त्यांचं वैवाहिक जीवन यशस्वी म्हणता येईल. शुक्रवार माता लक्ष्मीचा दिवस असतो. या दिवशी जन्मलेले लोक खूप जिंदादिल, बुद्धिमान, सौम्य स्वभावाचे, सहनशील आणि भावुक असतात. त्यांच्यात प्रत्येक परिस्थितीला आपल्या अनुकूल बनवण्याची अद्भुत क्षमता असते. माता लक्ष्मीच्या कृपेने सामान्यतः त्यांना जीवनातील सर्व भौतिक सुख प्राप्त होतात. हे दानशील प्रवृत्तीचे असतात आणि इतरांच्या मदतीसाठी नेहमी तयार असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीताचे प्रेमी असतात. चला तर आता शुक्रवारच्या दिवशी जन्मलेल्यांच्या आयुष्याबद्दल बोलूया. शुक्रवारला ज्या लोकांचा जन्म होतो त्यांचं वय साठ वर्ष मानलं जातं. त्यांना वीस आणि चोवीसाव्या वयात काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यांच्या आयुष्यात कोणताही घात वर्ष नसतो, त्यामुळे शक्यता आहे की ते साठ वर्षांचे पूर्ण आयुष्य प्राप्त करतील. नंबर सात. शनिवारी जन्म घेणाऱ्या लोकांनी आपल्या आरोग्याकडे सतर्क राहण्याची गरज असते. त्यांना अनेक प्रकारच्या आरोग्यविषयक समस्या होऊ शकतात. त्यांना नस आणि हाडांशी संबंधित आजार, सांधेदुखी, शारीरिक अशक्तपणा, डोळ्यांची समस्या, कमरेचा किंवा पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. शनिवारी जन्मलेले लोक मेहनती असतात, पण कोणत्याही वातावरणात स्वतःला लवकर जुळवून घेत नाहीत. त्यांना गटात काम करणं आवडत नाही. हे थोडे संथ असतात, आपलं काम खूप संथपणे करतात, त्यामुळे अनेक वेळा लोकांच्या रागाचा सहज शिकार होतात. शनिवारी जन्मलेले लोक इतरांच्या मदतीसाठी नेहमी तयार असतात. दानधर्म करण्यातही हे मागे राहत नाहीत. जीवनाच्या सुरुवातीच्या काळात त्यांना थोड्या अडचणींना सामोरं जावं लागतं, पण म्हातारपणी त्यांचं जीवन खूप आनंददायी राहतं. चला तर आता शनिवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल बोलूया. शनिवारी जन्मलेल्यांचं वय सगळ्यात जास्त एकशे एक वर्ष मानलं गेलं आहे. त्यांना आयुष्यात वीस, पंचवीस आणि पंचेचाळीसाव्या वर्षी काही अडचणी येऊ शकतात.
त्यांच्या जन्मानंतरचा पहिला महिना आणि तेरावं वर्ष त्रासदायक असतं, म्हणजे मृत्युसमान. शनिवारी जन्मलेल्यांनी संकटमोचन हनुमानजींची उपासना करावी. शनिवारी शिवमंदिरात जाऊन दूध, दहीने भगवान शिवाचा अभिषेक करावा. नंबर आठ, रविवारीचा संबंध सूर्यदेवाशी आहे. सूर्य सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे वाघ आणि वाघाला स्वातंत्र्य आवडतं. त्यामुळे रविवारी जन्मलेले जातक कोणाच्याही अधीन काम करणं पसंत करत नाहीत. हे धर्मकर्मातही रुची घेतात. जर या लोकांना नेतृत्वाची जबाबदारी दिली गेली तर कोणत्याही क्षेत्रात चांगले परिणाम देतात. रविवार भगवान सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक तेजस्वी, भाग्यवान आणि दीर्घायुषी असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात आणि त्यांच्या बोलण्याचा स्वतःचा एक वेगळा प्रभाव असतो. त्यांना साहित्य, शिक्षण, कला या क्षेत्रात यश सहज मिळतं. हे आस्थावान असतात आणि कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांशी नेहमी संबंध टिकवून ठेवतात. बावीस ते चोवीसाव्या वयात त्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ज्याचा जन्म रविवारला झाला आहे त्याचं वय पासष्ट वर्ष मानलं जातं. या लोकांसाठी सहावा महिना तसेच तेरावं आणि बावीसवं वर्ष घातक मानलं जातं, म्हणजे वयाच्या या वर्षांत मृत्युसमान त्रास होतो. ही सर्व माहिती जनतेच्या आवडीला लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ला हा आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर वापरावा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.